बंजारा समाजाची लोकसंख्या Maharashtra त सगळ्यात अधिक आहे. म्हणजे खरं म्हणजे मुस्लिम मराठ्यांच्या नंतर बंजाराच मोठा संख्येने आहे आणि अशा परिस्थितीत तिन्ही पक्षाकडे आमदार आहेत. भ भाजप, शिवसेना एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्याकडे तिन्ही, खरं म्हणजे तीन तिघांनी तिन्ही पक्षांनी एक एक मंत्री द्यायला पाहिजे अशी परिस्थिती आहे. अशा परिस्थितीमध्ये डावलण्याचा प्रयत्न जर केला तर हा जो बंजारा समाज मोठ्या प्रमाणामध्ये महायुतीकडे वळलेला होता तो भविष्यामध्ये फार त्यांना नाराजी येईल. आणि म्हणून मा आमची मागणी आहे, मी मी समाजाच्या माध्यम तर्फे मी मागणी करतो की खरं म्हणजे तिन्ही पक्षांनी एक एक मंत्री दिला पाहिजे. गंभीर नाही आहे, शेतकरी हवालदिल झालेला आहे आणि आता थम्पिंग मेजॉरिटीने हे सरकार आलेलं आहे आणि सरस्थितीमध्ये सरकारने खरं म्हणजे हे करायला पाहिजे की अशा तर जे सरकार आहे आता खरं म्हणजे थम्पिंग मेजॉरिटीने आलेलं आहे आणि अशा परिस्थितीत शेतकरी हवालदिल आहे.